आम्ही त्यांना फक्त एकच आमची कंडिशन होती की काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर जाऊ नये, संपला विषय, आम्हाला दुसरं काही पाहिजे नाही. परंतु ते राष्ट्रवादी आणि काँग्रेसला सोडायला तयार नव्हते, आम्ही त्यांच्यावर बसायला तयार नव्हतो, हा आमचा वाद होता.
मात्र आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष
शरद पवार ज्यांनी Shivsena फोडली, राष्ट्रवादीचे शरद पवारांबरोबर आम्हाला नव्हतं. हा गट आमच्याकडे आलेला आहे, अजित दादा आमच्याकडे आलेले आहेत. Shivsena जसे आम्ही आहोत तसे राष्ट्रवादी ती ती राष्ट्रवादी वेगळी, तो शरद पवार गट झाला, आता अजित दादा आमच्या बरोबर आहे. म्हणून आमच्यामध्ये आता वाद नाही, आता आमच्यामध्ये संवाद आहे आणि त्या संवादाचा परिणाम आज पाहता उद्या लोकसभेच्या किंवा निवडणुका चालू आहे. मी आज nashikला आलेलो आहे, माझे काही तर राजकारण करण्यासाठी नाही आलो, परंतु या कार्यकर्त्याचा उत्साह त्यांनी केलेला आग्रहापोटी आलेला आहे. महायुतीचा जो जल्लोष आहे, इथं बीजेपीचे लोक आहेत, मनसेचे लोक आहेत, शिवसेनेचे लोक आहेत, राष्ट्रवादीचे लोक आहेत, एक जुटीने हे निवडणूक लढत आहे. म्हणून आता यांनी किती जरी बोंबललं, आता युतीचाच विजय होणार हे जवळपास निश्चित झालं. अहो, एक तर तुम्हाला मोदी साहेबांचं परवाचं भाषण तुम्ही पहा, मोदी साहेबांनी स्पष्ट सांगितलं, कारवाई कुठे थांबत नसतात, चौकशा असतात, या पक्षात गेले त्या पक्षात गेले म्हणजे कारवाई संपल्या असं होत नसतं, म्हणून त्या कारवाईला ते तोंड देतील. परंतु आता अनेक नेते असे आहेत, या आणखीन दोन तीन दिवसामध्ये जर तुम्ही पाहाल, काल आता कल्याणमधले काही नेते लोक आज शिवसेनेत आले होते, असे अनेक लोक या दोन चार दिवसामध्ये येण्याच्या तयारीत आहेत. आता वेळेनुसार हे सर्व समीकरण बदललं, यांच्याकडे आता लोक राहिलेली नाही. म्हणून सांगतो, चौदा तारखेला जो निकाल लागणार आहे त्यावेळेला सिल्वर ओकमध्ये जी बैठक होती तिथं रडण्याचा कार्यक्रम उबाठा गट आणि सिल्वर ओकमध्ये शरद पवारच्या गटाच्या लोकांचा होणार आहे, हे मात्र निश्चित. ती असो या भाजप असो Shivsena असो, कार्यकर्त्यांनी आग्रह करणं हे स्वाभाविक आहे, त्याला तुम्ही नाही म्हणू शकत नाही. परंतु एकदा महायुतीचा निर्णय झाला त्या टायमाला कार्यकर्ते एवढे समजदार आहेत ते माघार घेतात आणि आता तुम्ही पाहत असाल तर खरी आज प्रचार रॅलीमध्ये आहे. म्हणून आमच्यामध्ये मतभेद फक्त उमेदवार डिक्लेअर होईपर्यंत, नंतर आम्ही सर्वजण मिळून काम करतो, याचा परिचय तुम्हाला आता या याच्यामध्ये रॅलीमध्ये दिसतो.
महाविकास आघाडीचं सरकार कोसळल्यानंतर UddhavThackeray यांनी DevendraFadnavisanना फोन केला होता, मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली होती, अशा पद्धतीचा गौप्यस्फोट केला आहे. कसं बघताय याच्याकडे?
DevendraFadnavis साहेबांनी जो काही सांगितलं, मुलाखतीत सांगितलं ते सत्य आहे. आम्ही जेव्हा उठाव केला होता त्यानंतर सर्वात जास्त पहिले फोन आम्हाला आले, आम्ही त्यांना रिस्पॉन्स न दिल्यामुळे आता ही सत्ता तिथून जातील या भीतीपोटी उद्धव ठाकरेंनी नरेंद्र मोदी साहेबांना पण, अमित शहा साहेबांना पण फोन करायचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी ते फोन घेतले नाही. अखेरला त्यांनी DevendraFadnavis आंना फोन केला की सत्तेमध्ये मुख्यमंत्री तुम्ही व्हा, परंतु हे माझी सत्ता गेली असं चित्र समोर येऊ देऊ नका, अशी त्यांनी विनवणी सुद्धा केली होती. परंतु DevendraFadnavis आंनी स्पष्टपणे सांगितलं होतं की आता त्यांनी केलेला उठाव किंवा त्यांना आम्ही दिलेला सपोर्ट आम्ही मागं घेणार नाही, आम्ही त्यांच्याबरोबरच राहणार. म्हणून उद्धव ठाकरेंना राजीनामा द्यावा लागला.